महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. आतापर्यंत लाभार्थी महिलांना योजनेचे एप्रिल महिन्यापर्यंतचे एकूण 10 हप्ते देण्यात आले आहेत. मात्र आता जून महिन्याला सुरुवात झाली असून अद्यापही लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता न मिळाल्याने महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. याबाबत महिलांच्या चर्चा सुरू असताना मंत्री आदिती तटकरे यांनी या पार्श्वभूमीवर महत्त्वाची माहिती दिली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार, गेल्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जात आहे. मला सर्व लाडक्या बहिणींना आश्वासित करायचे आहे की महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना ही यशस्वीरित्या सुरू राहणार आहे. साधारण 3-4 महिन्यांपूर्वी आम्ही छाननी सुरू केली आहे, असे आदिती तटकरे यांचे म्हणणे आहे. दोन हप्ते एकत्र मिळणार. मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना बँक खात्यात कधी जमा होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. तांत्रिक कारणामुळे मे महिन्याचा हप्ता लांबला असून तो आता जूनसोबत दिला जाणार असल्याची शक्यता आहे. याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झाली नसली तरी लवकरच तारीख निश्चित होईल, असं आदिती तटकरे यांचे म्हणणे आहे. गेल्या काही दिवसांपासून लाडक्या बहिणींना वटपौर्णिमेच्या मुहूर्तावर मे आणि जून महिन्याचे असे एकूण 3000 रुपये एकत्रित दिले जाणार असल्याची बातमी समोर आली आहे. मात्र यासंदर्भात अद्याप सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. त्यामुळे महिलांच्या खात्यात मे महिन्याचा हप्ता कधी जमा होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान, लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा राज्य सरकारी कर्मचारी महिलांनी घेतल्याच्या तक्रारी आल्यानंतर 1,60,559 महिला पुरुष कर्मचाऱ्यांची तपासणी केली असता 2652 महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचे पैसे लाटल्याचे उघडकीस आले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही, असे शासन निर्णयातच स्पष्ट करण्यात आले होते. तरीही त्यांनी अर्ज भरले आणि लाभही उचलले. प्रकारच्या बातम्यांसाठी आत्ताच आपले चॅनल फॉलो करा आणि.